नमस्कार मित्रांनो, आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस म्हणजेच जयंती. त्यानिमित्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने छान पद्धतीने सुशोभीकरण आणि त्यांच्या जीवनावरील चित्रपट उलगडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो शिल्पाद्वारे आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी आपण आजच्या ह्या कार्यक्रमाचे आयोजन, त्या अंतर्गत प्रमुख उपस्थिती म्हणजे शिवसेना उपनेत्या आणि विधानभवनाच्या उपसभापती नीलमताई गोरे यांची उपस्थिती लाभणार आहेत. थोड्याच वेळात त्यांची उपस्थिती होईल. तुम्ही बघू शकता की ह्या कार्यक्रमासाठी खूप सारी गर्दी जमलेली आहे. तिकडे चर्चा करताना कुलगुरू, उपकुलगुरू, त्याचबरोबर संपूर्ण विद्यापीठाचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संपूर्ण विद्यापीठाचे विद्यार्थी सगळे इथे जमलेले आहेत. असा आगळा वेगळा सोहळा हा पार पडणार आहे. तर नीलमताई गोरे यांचे आगमन झालेले आहेत. विद्यापीठाचे कुलगुरू आणि उपकुलगुरू त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करीत आहेत.
माननीय कुलगुरू, सन्माननीय अतिथी नामदार नीलमताई गोरे, माननीय प्रकुलगुरू, आपल्या व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य, अधिसभेचे सर्व माननीय सदस्य, माननीय कुलसचिव मॅडम.
सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यांना अभिवादन करताना नीलमताई गोरे आणि कुलगुरू. तुम्ही बघू शकता की मुख्य इमारत संपूर्ण भरली आहे. श्रोते ऐकण्यासाठी उत्सुक आहेत. थोड्याच वेळात नीलमताई गोरे ह्या इथे येतील. त्यानंतर मित्रांनो आपण बघू ह्या कार्यक्रमाचे औ औचित्य साधून जे सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापाशी गार्डन आहे ते किती चांगल्या पद्धतीने सुशोभित केले आहे. तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे फुलं इथे आपल्याला पाहायला मिळतील. अत्यंत जवळचा व्ह्यू घेण्याचा मी प्रयत्न करीत आहे. तुम्ही बघू शकता की एकाच प्रजातीतले परंतु वेगवेगळ्या रंगांनी बहरलेले हे फुलं आपण संपूर्ण परिसर हा फिरू. छान पद्धतीने हा संपूर्ण परिसर हिरवागच्च झाला आहे आणि वेगवेगळ्या फवारे तिथे लावण्यात आलेले आहे पाणी देण्यासाठी आणि मस्त असं वातावरण तुम्ही बघू शकता की खूप साऱ्या फुलांनी हे नटलेलं आहे संपूर्ण परिसर. मित्रांनो, एक दिवस वेळ करून नक्की या, संपूर्ण परिसर फिरा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जेमतेम चारशेच्या आसपास एकरचा हा कॅम्पस अत्यंत विविधतेने नटलेला आहे. मस्त मस्त गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. कधी कधी मोरसुद्धा मागच्या बाजूनं आपल्याला इथे आढळून येतात. इथलं ह्या गार्डनचं मुख्य आकर्षण तुम्ही बघू शकता की हे झाड आता सुशोभीकरणात अडथळा जरी आला तरी हे हे झाड कापण्यात आलेलं नाही. जसं तसं ते झाड ठेवलं आणि त्याच अडथळ्यात ते सुशोभीकरण केलं. म्हणजे तुम्ही बघू शकता की अत्यंत संवेदनशीलतेचा हा नमुना. नाहीतर हे झाड काढून आपल्याला सुशोभीकरण करता आलं असतं, परंतु ते झाड तसंच ठेवून त्याच्या फांद्यामुळ्या जिकडे जातील तिकडे जाऊ देऊन ते सुशोभीकरण करण्यात येत आहे. वेगवेगळे फुलं मस्त बहरत आहे, छोटे छोटे रोपटे खूप छान. चांगलं व्यवस्थापन म्हणजे चांगल्या व्यवस्थापनेचा एक आगळा वेगळा नमुना आपण इथे म्हणू शकू. समोरच पुतळ्याच्या शेजारी बग्यांना बसण्यासाठी जागा आहे. हे छोटे छोटे सावित्रीच्या लेकी, सावित्रीचे लेक इथे बघण्यासाठी आलेले आहेत. अनेक विविध फुलं, झाडं इथे जे आपल्याला आजही परिचित नाही असे झाडं आज इथे दिसतात. हा जवळून पूर्ण व्ह्यू घेण्याचा प्रयत्न. तर आपण जाऊ आता छायाचित्रांकडे, म्हणजे ज्या छायाचित्रांमधून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा संपूर्ण जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघू शकता की काव्य फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म, वडील खंडोबा नेवसे पाटील, आई लक्ष्मीबाई नेवसे, हे संपूर्ण छायाचित्र.
शूद्रांना सांगण्याजोगा शिक्षण मार्ग हा शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा. त्यानंतर सावित्री ज्योतिराव विवाह प्रसंग तुम्ही बघू शकता की हा चित्राच्या माध्यमातून ह्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सावित्रीबाईंचे शिक्षण, ज्योतिराव सावित्रीबाईंना शिक्षण देताना, घरी शिकवताना, शेतकरी सावित्री ज्योतिराव शेती करताना, शेतकऱ्याच्या व्यथा समजताना, एक एक छायाचित्राच्या माध्यमातून हा सगळा जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न. उद्योगपती ज्योतिराव सावित्री एक चांगले उद्योजकही होते ज्योतिराव. शिक्षणाने कशा प्रकारे प्रगती होते, स्त्री शिक्षणाचा पाया, पाण्याची विहीर खोली करून दिली त्यांच्या घरातील तो प्रसंग, असे अनेक अनेक प्रसंग. दत्तक पुत्र यशवंत, त्यांना दत्तक घेण्याचा प्रसंग. तुम्ही आरामात आरामात हे सगळं बघू शकता. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर मी येतोच. बालिका शिक्षण, पहिली शाळेचा हा प्रसंग आहे. पहिली शाळा भिडेवाड्यात एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला त्यांनी उघडली होती. त्यानंतर सावित्री ज्योतिराव सत्कार, त्यांना सत्कार देण्यात आला होता, तो सत्काराचा प्रसंग. आपण संपूर्ण जीवनपट जो जसा जसा दिला आहे तो उलटण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी लिहिलेले काव्य फुले हा ग्रंथ, काव्यग्रंथ म्हणजे काव्यसंग्रह, नाभिकांचा संप घडवून आणला होता, त्याबद्दल माहिती. आणि शेवटी थोर क्रांतिकारकांचा अस्त म्हणजेच महात्मा फुले यांचा अस्त झाला होता. शेवटी त्यांनाही छळले या समाजवाद्यांनी.
असे कित्येक प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडले, ते संपूर्ण प्रसंग इथे या चित्रांच्या माध्यमातून उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि एक एक प्रसंग बघा. तुम्ही बघू शकता की प्लेगच्या साथीमुळे जे रोगी होते त्यांना त्यांनी मदत केली. अशा प्रकारे हे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि शेवटी एक मार्मिक दिलाय की मी सावित्री, मी स्वतः शिकली, इतरांना शिकवायला भाग पाडले, परंतु तुम्ही कोण, तुम्ही काय करताय? सर्व असं एक एक आरसा इथे लावण्यात आलेला आहे. या बघा.